तुकोबाराय तयार झाले, परंतु अट्ट टाकली महाराज, ठीक आहे ना? म्हणून पुन्हा पुन्हा सांगावं असं वाटतं, जीवन मिळालं, देह मिळाला, आमची सुद्धा देवाकडे काहीतरी अट्ट असली पाहिजे महाराज, ठीक आहे ना? नाही मी कीर्तनाला येईन, पण एवढं एवढं ठरवलं बाबा, एवढं दिलं तर मी कीर्तनाला येईन. जसं कीर्तन घ्यायच्या आधी आम्ही ठरवल्याशिवाय, अट्ट टाकल्याशिवाय इथं पोचत नाही, तसं महाराज जीवन जगताना आम्ही सुद्धा देवाला काहीतरी अट्ट टाकली पाहिजे ना. परंतु आमचं होतं असं की महाराज आम्ही देवाला अट्टी टाकतो, परंतु देवा पोरगा नोकरीला लागला पाहिजे, जर पोरगा नोकरीला लागला तर पुढच्या वर्षी यात्रेला 10 नारळाचं तोरण. वा, पोरगा लाखभर पगाराच्या लागला नोकरीला लागला पाहिजे. आणि आम्ही देवाला सांगतो किती नारळ, 10 नारळाचं तोरण. आमचं आयुष्य असंच गेलं, 10 नारळावारी, 50-50च्या 100 नोटीवारी. आम्ही देवाला सुद्धा लाच देतो महाराज, ठीक आहे ना? आयुष्य याच्यावारी घालवलं, परंतु तुकोबाराय सांगतात आयुष्य मिळालं, आयुष्यामध्ये तर जायची वेळ आली तरीही आम्हाला आयुष्य जगायचं कसं हे मात्र समजलं नाही. तुकोबाराय इतके हुशार होते महाराज. आयुष्य कशासाठी मिळाले ना हे प्रत्येकाने विचार करून ठरवलं पाहिजे की आम्ही जन्म कशा करता घेतला आहे हे समजलं तुकोबारायांना. म्हणून समाजाला सुद्धा तुकोबाराय वारंवार सांगतात आयुष्याचं सार्थक करायचंय, आयुष्य सुंदर जगायचंय, तर आम्ही कशा करता पृथ्वी तलावरती आलो. अभंगाचं प्रथम चरण.
याजसाठी केला होता अट्टहास, याजसाठी केला.